नमस्कार. मागील भागात आपण बघितले की नाथ आणि अनाथांचा आक्रोश महाराष्ट्र भैरवीच्या कानी कसा आदळत होता. आता आपण बघणार आहोत की मालोजीराजे भोसले कसे ठार झाले. वेरूळच्या वावरात फार फार प्राचीन मंदिर होते. तिथे घृष्णेश्वराचे फार प्राचीन मंदिर होते आणि रोज एक व्यक्ती नित्यनियमाने तिथे देवदर्शनात जात असे. त्याच्याबरोबर वयाने थोडा लहान पण अगदी तसाच तोही व्यक्ती तिथे रोज नित्यनियमाने देवदर्शनात जात असे. वेरूळच्या बाबाजी पाटील भोसल्यांची ही दोन्ही मुले होती आणि त्यांनी घृष्णेश्वराच्या मंदिराच्या पूजा अर्चेची सर्व काही व्यवस्था केली होती. मालोजीचे नाव निजामशाहीच्या कानी गेले आणि निजामशाहीतून त्यांना एक नोकरीसाठी फरमान आले आणि मालोजीराजे हे निजामशाहीत कामाला राहिले, नोकरीला राहिले. मालोजीराजांच्या ना पत्नीचे नाव होते उमाबाई आणि त्या मालोजीराजांच्या पत्नीचे नाव होते उमाबाई. त्या उमाबाईचे आणि मालोजीराजांना त्यांना दोघांनाही मनात एक खंत होती. त्यांना पुत्र नव्हता. ते पुत्र प्राप्तीसाठी शिवापाशी दररोज आराधना करीत असे आणि आराधना करीत असे. ते दोघेही आनंदली आणि उमाबाईंना दिवस गेले. उमाबाईंना हे दिवस गेले, त्या गर्भवती राहिल्या आणि त्यांना पुत्र झाला. त्यांच्या पहिल्या पुत्राचे नाव ठेवण्यात आले शहाजीराजे आणि दोन तीन वर्षे उलटली आणि त्यांना दुसराही पुत्र झाला. त्याचे नाव ठेवण्यात आले शरीफजीराजे. हे दोन्ही भोसल्यांच्या कुळीचे हे दोन्ही मुलं, त्यांचे हे दोन राम लक्ष्मण अगदी कलेकलेने वाढत होती आणि ते अगदी कलेकलेने वाढत होती. काही दिवस उलटले आणि मालोजी राजांना त्या एक फरमान आले की इंदापुरावर लढाई पेटली आहे, टाकोटाक निघा. मालोजी राजे गेले आणि गेलेच, ते पुन्हा वापस कधी आलेच नाही. मालोजी राजे इंदापूरच्या लढाईमध्ये ठार झाले. यापुढील माहिती आपण पुढील भागात पाहूया. धन्यवाद.